शुभ सकाळ सर्वांना. आज आमच्याकडे बघा सकाळचं ऊन पण पडलेलं नाही. आमच्या पाठीमागचं गार्डन बघा कसं दिसतंय. ऊनच नाही आज सकाळचं, तिकडं पाऊस झालेला आहे रात्री, त्याच्यामुळे बघा कसं दिसतंय. आज आहे ना आपण सकाळची उसळ बनवतोय डब्याची. आज आपल्याला कांदा टाकून मस्त उसळ बनवायची आहे. आता मी कुकर ठेवला आहे, तेल टाकलेलं आहे. आता बघा बरं, आता याच्यामध्ये ना आपल्याला पुढची फोडणी द्यायची आहे. त्याच्यामध्ये आता बघा काय काय फोडणीला टाकते, त्याचं साहित्य मी तुम्हाला आधी काहीच दाखवलेलं नाही. आता मी डायरेक्ट एक एक सामान टाकते. कुकर तापलेलं आहे आता. ट्रायपूडची थोडी गडबड चालली आहे माझी. आता तेल टाकून घेतलं आहे मी, थोडा ट्रायपूड थोडा जवळ घेतलेला आहे, बघा का दिसतंय सगळं. मीठ टाकलं आहे आता आधी सगळ्यात, कारण आपल्याला टाकायचं आहे कांदा. कांद्यासाठी ना मीठ जर टाकलं ना तर कांद्याला वास वगैरे काहीच लागत नाही आपल्या. आता पहिले ना आपण मोहरी टाकून घेणार आहे छान. बघा मोहरी टाकलेली, जिरं टाकते. चमचा न वापरता मी कुकरने तसंच थोडंसं हलवून घेतलेलं आहे. बघा तुम्ही फोडणी कशी छान तडका बसलेला आहे आपल्या याला. आता कांदा आहे हा, कांदा छान परतून घ्यायचा आहे. उभा कांदा कापलेला आहे मी. कांदा परततोय आपला, बघा किती छान. बघा असं कांदा आहे, उभा कांदा चांगला परतून घ्यायचा. वाफ निघाली आता मस्त त्याच्यातून. छोटा कुकर आहे, चार जणांची उसळ आरामशीर होते. हिंग टाकते मी आता याच्यात. ही हळद आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मटेरियल टाकू शकता. याला खोबऱ्याचं किस वगैरे असलं तर अजून छान लागते. आता मी फक्त याला पुढे शेंगदाण्याचं कूट वापरणार आहे. उसळीमध्ये बटाटा वगैरे कापून टाकलेला आहे मी. तुमच्या चवीनुसार तुम्ही टोमॅटो आहे त्याच्यात मटेरियल जेवढं टाकणार तेवढी उसळ सुंदरच होते. पण कांद्याशिवाय उसळीला चवच नाही, कांदा पाहिजेच उसळीला, आमच्याकडे तर लागतो. आता हे लाल तिखट आहे, हे लाल तिखट माझं घरातलं आहे. दीड चमचा मी लाल तिखट टाकणार आहे. आमची तिघांचीच भाजी आहे, तिघांच्या भाजीला लाल तिखट दीड चमचा भरपूर झालेले आहे, कारण मला रशाची भाजी करायची. सुकी भाजी राहिली असती तर मग लाल तिखट थोडं कमी टाकलं असतं मी. आता ही उसळ टाकलेली आहे मी.
ही उसळ आहे ना चांगली हलवून घ्यायची आपल्याला आता, मस्त परतून घ्यायची तेलामध्ये. सगळं मटेरियल असं एकजीव करायचं आहे आणि नंतर पाणी टाकणार आहे आपण त्याच्यामध्ये. आता कोणी कढईत करतं आहे, कोणाला कशी लागते. आता मी तर आज कुकरलाच लावते, कारण सकाळचे वाजले साडेसात, साडेसातचा टायमिंग आहे हा सकाळचा माझा डब्याचा, आमची दुपारची दोघांची, दादूची माझी उसळ, आमची तीन जणांची उसळ मी कुकरला लावून शिट्टी दोन शिट्टी करून घेणार आहे. आता पाणी वगैरे टाकून झालं आहे माझं त्याच्यामध्ये. दोन ते तीन शिट्ट्या आरामशीर झाल्या ना तर काहीच नाही, उसळ इतकी सुंदर होते ना. कमी गॅसवर करायची आहे आपल्याला, खूप घाई नाही करायची. तुम्ही खूप घाई करशाल तर काहीच उपयोग नाही त्याचा, चिखल होईल मध्ये आतमध्ये. कूट टाकलेलं आहे मी शेंगदाण्याचं, आता कूट टाकून हलवून घेते. शिट्ट्या जास्त आहे ना फुल गॅसवर होऊच द्यायचे नाही आपल्याला, नाही तर मग काय उसळीचा सगळा ज्यूसच बनून जाईल आपल्या सगळ्यामध्ये. उसळ अशी छान म्हणजे खूप कच्ची नाही काही नाही, अशी मस्त उसळ शिजून द्यायची. दोन शिट्ट्या तीन शिट्ट्या कमी याच्यावर भारी होतात. तीन शिट्टी तर लागतेच मला, तिसऱ्या शिट्टीला गॅस बंद करून टाकते मी. तीन शिट्ट्या आरामशीर होऊन द्यायची. आज माझ्याकडे ना कोथिंबीर नाही आहे आणि खोबरं नाही, मी दोन वस्तू ना कंटाळा केला टाकून, म्हणजे कोथिंबीर तर नाहीच आहे घरात, आणलीच नाही. आणि खोबरं तर ही सकाळची घाई आहे माझी जास्त, त्याच्यामुळे मी खोबरं पण नाही टाकलेलं आहे. नाही तर खोबरं आणि कोथिंबीर जर असेल तर अजूनच चवदार लागते. आता मी ना लसूण टाकलेलं नाही याला, मी लसूण नंतर टाकणार आहे. मला लसणाची फोडणी वरतून टाकायची, त्याने उसळ अजून छान लागते आपली. आता हे झाकण लावते मी, शिट्टी काढलेली ती शिट्टी पण लावलेली आहे. आता किती तीन शिट्ट्या आपल्याला पटापट करायचे त्याच्या मस्त कमी गॅसवर. हे बघा आता कणिक भिजवायला गेली होती मी इथं, कणिक भिजवता भिजवता ट्रायपॉड फिरवलेला आहे मी. हे बघा ही दुसरी शिट्टी झाली आपली. तीन शिट्ट्या झालेल्या आहे आपल्या छानपैकी. हे आमचं वातावरण आहे बघा, हे सकाळचं दिसतंय बघा, मी सगळ्यांना दाखवते. बाहेरची झाडं बघा, आमच्याकडे पिवळ्या कलरची फुलं येतात त्याला. आणि दुसरं शेजारी दोन झाडं आहे शोचीच ही सगळी, पण छान वाटते सकाळी भारी स्वयंपाक करता करता छान वाटतं. आता हा कोरा चहा प्यायचा आहे आम्हाला सकाळी. रात्री पाऊस झालेला आहे, आज कोरा चहा प्यावा असं वाटतंय सगळ्यांना. आज कोरा चहा बनवतोय आम्ही. आता मी एक कप काढून माझ्या मिस्टरांना देणार आहे, बाकीचा दादूला आणि मला आम्ही नंतर चहा पितोय बाकीचा.
कारण आता डबा बनवते ना मी, सकाळची घाई आहे माझी भरपूर. पटापट पटापट जेवढं होईल तेवढं फास्टमध्ये. आता हा चहा पण उकळलेला आहे, तवा पण ठेवलेला आहे मी इकडं. हे बघा, मस्त ब्लॅक टी बनवून झालेली आहे. हा लसूण आणि तडका द्यायचा आहे मला वरतून उसळीला लसूणचं. असं तडका दिला का वरतून लसूणचं, ती उसळ मला अजून आवडते जास्त. तुमच्या पद्धतीने तुम्ही फोडणी ते टाकू शकता, तसं काही नाही, पण मला हा असं वरतून आवडतो. असं थोडंसं फोडणी देऊन मी आता कुकरमध्ये टाकून घेणार आहे त्याला वरतून भाजीमध्ये. हे बघा, आता खोल्यावर बघा आता आपली उसळ किती छान दिसते बघा बरं, भारी वाटते. मस्त उसळ झाली. आता ही मी डब्यात भरणार आहे. डबा साईडला ठेवून पोळ्या करून घेणार आहे पटापट पटापट. आजची उसळ कशी झाली सगळ्यांनी बनवून बघा, एकदा तरी बनवून बघा कुकरमध्ये. खूप घाई असेल त्यांना, त्यांनी कुकरमध्ये आरामशीर लावा आणि मला कमेंट करून सांगा. आता माझ्या उसळीत काही चुकत असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता, मी चुकलेली कमेंट पण स्वीकारणार आहे. ओके, आता बाय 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 बाय.